मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल, पाथर्डी फाटा, नाशिक येथील स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजाचा वापर हा सजीवसृष्टीसाठी किती हानिकारक आहे हे नाट्यकृतीद्वारे गामणीमळा येथे सादरीकरण केले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ज्ञानरत्न डॉक्टर प्रकाश दादा कोल्हे, संस्था सचिव ज्योती कोल्हे, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पवार आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक ज्ञानरत्न डॉक्टर प्रकाश कोल्हे यांचे मौलिक मार्गदर्शन लाभले. माननीय दादांनी मुलांना मार्गदर्शन करताना नायलॉन मांजाच्या वापरामुळे दरवर्षी शेकडो प्राण्यांना आपले प्राण गमवावे लागतात याविषयी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजाचा वापर टाळण्याबाबत जनजागृती करणारे उत्कृष्ट नाट्य सादर केले. विद्यार्थ्यांची कलाकृती पाहण्यासाठी पालक व नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले.
बिट्ट्या सुनीलच्या खांद्यावर बसतो. तो मांजा ओढतो. थोडासा मांजा फांदीवर अडकतो.
अरे वा बिट्ट्या, तू तर खरंच एक्सपर्ट निघाला. घे पटकन आणि चल, भरपूर मांजा गुंडाळलेला आहे आता.
अरे हो, झाला झाला, आता थोडासाच राहिला, थांब.
खांद्यावरून खाली उडी मारतो. तो पक्षी खाली पडतो.
अरे, आपण तो मांजा नव्हता काढायला पाहिजे, त्यामुळे आपल्या एका पक्षीचा जीव गेलेला आहे.
ते जाऊ दे, सोड आता, इथून पळ.
या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना शुभम शर्माळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.